मलकापूर पोलीस स्टेशन येथे शेतकऱ्यांनी मलकापूर येथील सुप्रसिद्ध डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांच्या आरंभ ट्रेडिंग कंपनीला आपला शेतमाल काही दिवसांच्या धैर्यावर दिला होता. शेकडो शेतकऱ्याच्या कोट्यावधीचा शेतमाल नोटरी करून चेक देऊन करण्यात आला होता. शेतकऱ्याकडे मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव काटा पद्धती पट्टी सुद्धा आहे, परंतु शेतमालाचे पैसे न देताच आरंभ ट्रेडिंग कंपनीचे मालक पसार झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी मलकापूर शहर पोलीस स्टेशनला डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांच्या विरोधात चारशे वीस चा गुन्हा दाखल केला होता. परंतु आजवरही पोलिसांची काही हालचाल केल्याचे दिसत नसल्याने सर्व शेतकऱ्यांनी आमदार राजेश एकडे यांच्याकडे न्याय मागितला. अहोरात्र मेहनत करून शेतकरी बाजारपेठेत आपला शेतमाल विक्रीला आणतो, त्यावेळी जास्त भावाचे आमिष देऊन शेतकऱ्यांना लुटले जाते. हा शेतमाल मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे समोर विकला जातो व आरंभ आरंभ ट्रेडिंग कंपनीसारख्या नवीन कापूस खरेदी केंद्र येथे जास्त भावाने घेतला जातो. तरी मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकारी कास्तकारांच्या होणाऱ्या फसवणुकीवर चूप का बसतात? म्हणून कास्तकारांच्या शेतमालाचे पैसे देण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती ही जबाबदार आहे, असे विधान आमदार राजेश एकडे यांनी केले. त्यावेळी मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव जाधव यांना सुद्धा बोलावून आमदार राजेश एकडे यांनी धाऱ्यावर घेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव नात्याने त्यांची जबाबदारी काय याची समज दिली. तसेच यावेळी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जी मदत लागेल मी करण्यास कटिबद्ध आहे व त्यावेळी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी एक विधितज्ञ सुद्धा शेतकऱ्यांच्या मागणीनुसार स्वखर्चाने देतो असे वचन दिले. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
आतापर्यंत शेतकऱ्यांची फसवणूक दोन वेळा एका व्यापाऱ्याने, म्हणजे अगोदर जग्गू डॉन, त्यानंतर पप्पू डॉन ह्या लोकांनी केलेली आहे. आता ह्या लोकांना न्याय पाहिजे आहे, तर याबद्दल तुमची काय भूमिका राहील?
नाही, तुमच्या माहितीनुसार सांगतो की दोन वेळा आणि तीन वेळा फसवणूक झालेली आहे. सगळ्यात पहिले दसरखेड, विवरा, भानगुरा या भागात एक राजपूत नावाचा कोणीतरी व्यापारी आला, त्याने त्यावेळेस फसवणूक केली. नंतर जग्गू डॉनने फसवणूक केली. नंतर आता हे डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी फसवणूक केली. आता त्या संदर्भात जग्गू डॉनवर कारवाई झालेली आहे आणि तो जो राजपूत म्हणून आहे सगळ्यात पहिले फसवणारा, तो अद्यापपर्यंत फरार आहे. जग्गू डॉनमध्ये जग्गू डॉन आता जेलमध्ये आहे आणि प्रफुल्ल पाटीलसुद्धा फरार आहे. त्याच्या त्याची त्याच्या विरोधात शेतकऱ्यांनी तक्रार केलेली आहे. मी सुद्धा विधानसभेत हा विषय लावून धरला होता की आपण हमीभाव देत नसल्यामुळे, शेतकऱ्यांना हमीभाव देत नसल्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होते आणि हे जे फसवणूक झालेले शेतकरी आहे यांना शासनाने त्यांच्या जी फसवणूक झालेली आहे ते पैसे परत द्यावे असे शासनाने द्यावे अशी मागणीसुद्धा केलेली आहे. परंतु अद्यापपर्यंत मला विधानसभेतही याचं आश्वासन मिळूनही अद्यापपर्यंत कोणत्याच शेतकऱ्याला मोबदला मिळालेला नाही.
कृषी उत्पन्न बाजार समिती या शेतकऱ्यांचा माल जो आहे तिथे विकला गेला आणि त्यांना त्यांच्या पावत्याही मिळाल्या. त्यानंतरही कृषी उत्पन्न बाजार समिती त्या लोकांना न्याय देत नाही आहे, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
नाही, कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामच आहे शेतकऱ्यांचा सर्व प्र प्रकारे संरक्षण करणे. त्यांच्या मालाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे, पण भाव मिळाल्यानंतर त्यांना त्यांचे पैसे मिळाले पाहिजे, इथपर्यंत जबाबदारी कृषी उत्पन्न बाजार समितीची असते. आजच कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवाला बोलवून घेतलं होतं. त्यांना त्यांच्याविषयी त्याविषयी सर्व माहिती घेऊन त्यांना आपण याविषयी कारवाई करण्याचं सांगितलेलं आहे. त्यांचे तसे रीतसर अर्ज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवाला उद्यापर्यंत मिळून जातील. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीतून जर समजा कोणत्या शेतकऱ्याने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात माल विकलेला आहे आणि तो शेतकरी फसवणूक करत आहे शेतकऱ्यांची, तर त्याचे पैसे द्यायची जबाबदारीसुद्धा कृषी उत्पन्न बाजार समितीची असते. त्यामुळे तशा पद्धतीनं कारवाई देखील होईल.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो माल विकलेला आहे आत्ताच्या कंडिशनला, त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांना त्या ठिकाणच्या पावत्या आहे, त्यानंतर आता त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला तुमच्याकडनं एखादा वकील द्या, तर तुम्ही त्याबद्दल काय म्हणताल?
निश्चित मी शेतकऱ्यांच्या बाजूला आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी निश्चितपणे उभा राहणार आहे. त्यांना जे जे मदत लागेल ते ते सर्व करण्याचा प्रयत्न करेन निश्चितच.